इचलकरंजी येथील सांगली नाका परिसरातील इचलकरंजी महानगरपालिकेच्या मैदानात काहींनी खोडसाळपणाने जेसीबीच्या साहाय्याने खुदाई करून मैदानाची नासधूस केली आहे. त्यामुळे महापालिकेच्या मालमत्तेचे नुकसान करणाऱ्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिक, खेळाडूंनी मनपा प्रशासनाकडे केली आहे. गुलमोहर कॉलनी, सुरभी कॉलनी परिसरात इचलकरंजी महापालिकेचा ओपन स्पेस आहे. या ओपन स्पेसमध्ये महापालिकेने कंपाऊंड देखील बांधले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मैदानाच्या कडेला वृक्षही लावले आहेत. त्याचे संगोपनही महापालिका करते. या मैदानात गत 25 वर्षापासून परिसरातील मुले क्रिकेटसह विविध खेळ खेळतात. राहुल आवाडे स्पोर्ट अकॅडमीच्या वतीने येथे मुलांना फुटबॉल, बास्केटबॉल, कबड्डी यासारख्या खेळातून पारंगत केले जाते. मात्र या ठिकाणी काही मोजक्या लोकांना मुले खेळतात याचा त्रास होतो आणि त्यांच्याकडून वारंवार काहीतरी कारनामे होत असतात. आज पहाटेच्या सुमारास त्यांनी चक्क जेसीबी आणून या मैदानात मोठमोठे खड्डे खणले आहेत. त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिकेच्या मालमत्तेचे तर नुकसान झालेच, मात्र आमदार प्रकाश आवाडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी खेळण्यासाठी कॉन्क्रिटीकरण केले होते, त्यातही मोठा खड्डा खणला आहे. त्यामुळे या परिसरातील खेळाडू व नागरिकांनी घडल्या प्रकारावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांनी नगरपालिकेतील प्रशासनाला याबाबत कळवून संबंधितावर कारवाई करून मैदान पूर्ववत करून देण्याची मागणी केली आहे. दरम्यान संबंधितावर कारवाई झाली नाही तर महापालिकेत आंदोलन करण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे.